MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
यापुढे ज्वेलरीच्या दुकानांमध्ये चेहरा झाकून जाणाऱ्या ग्राहकांना प्रवेश नाकारला जाणार आहे. म्हणजेच हिजाब, बुरखा, चेहऱ्यावर पदर घेतलेल्या महिलांबरोबरच मास्क, हेल्मेट, मुखवटा घालून येणाऱ्यांनाही यापुढे दागिन्यांच्या दुकानात प्रवेश नसेल. ऑल इंडिया ज्वेलर्स गोल्डस्मिथ फेडरेशनच्या बिहार विभागानं हा निर्णय घेतलाय. सुरक्षेचं कारण पुढे देत हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं गेलंय. मात्र आता यावरून बिहारमधील राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळत आहे. सत्ताधारी भारतीय जनता पार्टीनं या निर्णयाला पाठिंबा दिलाय, तर विरोधी पक्षात असलेल्या राष्ट्रीय जनता दल म्हणजेच आरजेडीनं याला विरोध केलाय. ऑल इंडिया ज्वेलर्स गोल्डस्मिथ फेडरेशनचे बिहारचे अध्यक्ष अशोक वर्मा यांनी बिहारमधील सर्व जिल्ह्यांमधील अध्यक्षांची भेट घेतली. याच बैठकीमध्ये कोणतीही व्यक्ती चेहरा झाकून दुकानात प्रवेश करणार असेल तर तिला प्रवेश न देण्याचं ठरलं. या प्रकरणावरून राजकारण होत असल्याचं समोर आल्यानंतर अशोक वर्मा यांनी नवपत्रक जारी करून सर्व ज्वेलर्सना चेहरा झाकून आलेल्या व्यक्तींना दुकानात प्रवेश देऊ नये, त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हिजाब, मास्क, मुखवटा, हेल्मेटसारख्या गोष्टी काढूनच त्यांना प्रवेश द्यावा असं म्हटलं आहे. ज्वेलर्सच्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात चोऱ्या होऊ लागल्या, त्या रोखण्यासाठीच असोसिएशननं हा निर्णय घेतल्याचं सांगण्यात आलं आहे. या संदर्भातील माहिती पोलिसांनाही देण्यात आलेली आहे. बिहारची राजधानी पाटणा इथे या नियमांची अंमलबजावणी सुरू झाली आहे. हिजाब, मास्क, मुखवटा, हेल्मेट घातलेल्या व्यक्तींना प्रवेश दिला जाणार नाही अशा नोटिसा दुकानाबाहेर लागल्याचं बघायला मिळते. आरजेडीचे प्रवक्ते एजाज अहमद यांनी बुधवारी या संदर्भात एक पत्रक जारी केलं. हा निर्णय भारताचे संविधान आणि त्या संदर्भातील परंपरांच्या पूर्णपणे विरोधात आहे. सुरक्षेच्या नावाखाली हिजाब आणि चेहरा झाकण्याच्या पद्धतीला विरोध करणं चुकीचं असून यामुळे लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या जात असल्याचं अहमद म्हणालेत. त्यांनी हा निर्णय तातडीनं मागे घ्यावा अशी मागणी केली आहे. दुसरीकडे भाजपाचे प्रवक्ते नीरज कुमार यांनी हा निर्णय एखाद्या धर्माविरोधात नाही असं म्हणत या निर्णयाची पाठराखण केली आहे. सोन्या चांदीचे दर मागील काही काळात मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. त्यामुळे सोन्या चांदीच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे या निर्णयाच्या माध्यमातून चेहरा झाकून कोणतीही महिला अथवा पुरुषांना दुकानात घुसू नये इतकाच उद्देश असल्याचं भाजपा नेता म्हणाले आहेत.